बोला तुळजा भवानी माता की जय. भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय शिवाजी.
हर हर
तसने जय महाराष्ट्र. सर्व जनतेचे मनापासून आभार मानतो की माननीय आपले कार्यसम्राट आमदार किशोर आप्पा पाटील यांना प्रचंड मतांनी विजयी केले. आता आम्ही भवानी मातेला साकडे घालण्यासाठी आलो होतो.
या लवकर या.
आज रोजी आता उद्या शपथविधी होणार आहे. त्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांना मुख्यमंत्री बनावे व आमचे लाडके आमदार यांना मंत्रिपद मिळावे यासाठी आम्ही देवीला साकडे घालण्यासाठी आलो होतो. आई तुळजाभवानीला.
किशोर अप्पा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.